Me. Okay guys, लक्षात ठेवा की आज तुम्ही पहिला स्वतःला विचारा की तुम्हाला त्याच्यावरती प्रेम आहे का? जी काही गोष्टी तुम्ही करताय त्याला तुम्हाला प्रेम आहे का? तुमच्याकडून नॅचरल इंटरेस्ट येतोय का? जसं की तुम्ही स्वतःहून बोलतायत ना, are you loving when nobody seeing? तुम्ही एखादी गोष्ट, फॉर एक्झाम्पल एक गेम पकडा, त्या गेमला तुम्हाला कोणी बघत नसेल तरी पण तुम्ही प्रेम लव करताय का? जसे की मला क्रिकेट खेळायला खूप खूप आवडतो, मला क्रिकेट बघायला आवडतो, राईट? मला कॅरम खेळायला आवडतो इंडोर पैकी, मला चेस खेळायला आवडतो. तर अशा काही गोष्टी आहेत, तर बऱ्याच काही गोष्टी आहेत, हे तुम्हाला नॅचरली तुम्हाला आवडतात का? पहिला, if you do things which you do not like, then it is tedious and long process. जर एखादी गोष्ट तुम्हाला जर तुम्हाला बोलतात ना की न आवडती गोष्ट तुम्हाला जर करायची असेल तर तो बोलतात ना खूप लोक ह्या गोष्टी करतात आणि तो खूप टीडियस आणि लॉंग प्रोसेस आहे, त्यामध्ये त्यांना खूप लोकांना स्ट्रगल करावा लागतो. तर तो तुम्हाला जर एखाद्या गोष्टी बिकम अ सक्सेसफुल, तुम्हाला जर एखादी गोष्टी सक्सेसफुल बनायचं असेल तर तुम्हाला पहिला तुमचा Passion फाइंड आउट करावं लागेल. तुमचा Passion फाइंड आउट करेल, कारण की हाच एक खूप इम्पॉर्टंट आहे. कारण की पॅशनच जेव्हा कामाला येणार, जेव्हा तुम्हाला दुनिया खालतीवरती झाली ना तरी पण तुमचा तो बोलतात ना एन्थुझियास्टिक, तुमचा जो जोश असेल ना तो कायम राहील आणि तो जोश तुम्हाला वरती आणणार आहे. ठीक आहे, तसंच सेम टू सेम हा तर पूर्ण मी तुम्हाला लाईफमध्ये सक्सेसफुल होण्यासाठी Passion खूप गरजेचं आहे. आणि जर तुम्हाला बिझनेसमध्ये सक्सेसफुल व्हायचं आहे then you have to find एक मायक्रो-निश करून एक किंवा निश करून एक कॉन्सेप्ट आहे जोपर्यंत तो, कारण की मी ज्या लोकांना गाईड केलं आतापर्यंत, लोक मला बरेच बरेच लोक मला बोलतात की वल्लभ, जे आम्हाला गोष्टी माहित नाही ते तू कसं आमच्याकडून काढतोयस, राईट? मी काय असं मी बोलतात नाही की मी मोठा काय मोठे गोष्टी करत नाही, मी फक्त ती त्या प्रोसेसला मला माहिती आहे की कसा लोकांकडून ते काढून घ्यायचं आहे, कसा एखाद्याचा नॅचरल टॅलेंट आहे आणि तो कसा त्याच्याकडून Passion फाइंड आउट करायचा, कसा त्याचा बिझनेसमध्ये अलाइन करायचा, त्याला मायक्रो-निश म्हणतात, राईट आहे. मी हल्लीच एक स्वप्नील वरती ते केलेलं आणि it is very very helpful, correct आहे. तुम्ही आज बघू शकता स्वप्नील जो सबकॉन्शियस माइंड ट्रेनिंग का करतो, because of this. जेव्हा आपल्याला तो, आणि it is a biggest gift जो आपण स्वतःला देतो. You have to find niche आणि एक विनिंग आयडिया पाहिजे जो तुम्ही बिझनेस क्रिएट करू शकतो. That is खूप व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट आहे. काही गोष्टी जेनेटिक कंडिशन्स असतात जे आपण बोलतात ना आपण पूर्वजाकडून आपल्याला भेटतात. जर ती गोष्ट खूप चांगली असेल तर आपला जो फाउंडेशन आहे ना खूप स्ट्रॉंग असतो. पण जर ती जेनेटिक जी कंडिशनिंग असते, जो सबकॉन्शियस माइंड प्रोग्रामिंग असते आपल्या डोक्यामध्ये, जर ती सपोर्टिव्ह नसेल जे तुम्हाला काय बनायचं असेल तर मग तुम्हाला ते बोलतात ना you have to realise, तुम्हाला पहिला अवेअर करावं लागेल आणि नंतर ते तुम्हाला चेंज करावं लागेल, राईट? तर खूप काय गोष्टी आहेत ह्याच्यामध्ये की तुम्हाला जसे की तुम्हाला Passion फाइंड आउट करणं गरजेचं आहे, तुम्हाला बिझनेसमध्ये निश फाइंड आउट करणं गरजेचं आहे, विनिंग आयडिया करणं. जर तुम्हाला एखादी गोष्ट तुम्हाला करायची आहे तर तुम्हाला लहानपणीमध्ये बघायला पाहिजे की बाबा ती सपोर्टिव्ह आहे का, सपोर्टिव्ह नसेल तर काम करावं लागेल, अदरवाईज ती स्ट्रॉंग असला पाहिजे. तर दिस is all मला तुम्हाला सांगायचं होतं. So thank you very much.